भिन्न संख्या ओळखा 121, 81, 64, 49. तर आता बघा, तुम्हाला ज्या संख्या दिलेल्या आहेत 121, 81, 64 आणि 49, जर ह्या सगळ्या संख्या बघितल्या तर ह्या कशा आहेत? वर्गसंख्या आहेत. मग ह्याच्यामध्ये वर्गसंख्या म्हणून ह्याच्यामध्ये काय होईल? भिन्न करता येत नाही. पण ह्याच्यामध्ये जर तुम्ही एकक स्थानचे अंक जर बघितले तर इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 4 आहे, इथे 9 आहे. म्हणजे हे जे संख्या आहेत 4 सोडला तर म्हणजे 64 सोडली, ही संख्या सोडली तर बाकीच्या काय आहेत? विषम आहेत, म्हणजे ऑड नंबर्स आहेत. आणि 64 ही काय आहे? इव्हन नंबर आहे. किंवा ही नंबर अशी आहे की हा वर्ग पण आहे आणि 4चा घन पण आहे. तर हा दोन्ही प्रकारे काय होते? समसंख्या म्हणून पण वेगळी निघते आणि वर्ग प्लस घन अशी ही संख्या आहे. तर 64च आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. तर जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण यूट्यूबवरती मेंबरशिप घेऊन आलेलो आहे यूट्यूबची. तर ज्यांना ही मेंबरशिप हवी असेल चॅप्टर वाईज त्यांनी काय करायचं आहे? यूट्यूबला फक्त जॉईन करायचं आहे. तर जॉईन बटनावरती क्लिक केलं की तुम्हाला 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप भेटून जाईल. प्लस जे ही मेंबरशिप घेतील त्यांना टेलिग्रामवरती आपण डाऊट्स सेशनचा ग्रुप आहे, डाऊट ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला व्हिडिओजद्वारे लिंक अवेलेबल करून दिल्या जातील. तर गणित 1 असं सर्च करा, टेलिग्राम ग्रुप भेटेल तुम्हाला, तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. धन्यवाद.